तुम्ही कधी स्वप्न पाहिलं का हो की तुमच्या बँक अकाउंटमध्ये एक कोटी रुपये असावेत? ऐकायला भारी वाटतंय ना, पण खरं सांगू का, हे स्वप्न पूर्ण करणं अजिबात अवघड नाही. थोडी शिस्त, थोडा संयम आणि योग्य मार्गदर्शन, बस एवढंच तुम्हाला लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट पाहणार आहोत की एस आय पीच्या माध्यमातून एक कोटी रुपये कसे जमवायचे. चला तर मग सुरुवात करूयात. पण त्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Paisa Pani यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला आपण सुरुवात तर करतोय, पण सगळ्यात आधी एस आय पी म्हणजे काय हे आधी जाणून घेऊ. तुम्ही म्हणाल की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगता तुम्ही, पण मित्रांनो काही नवीन सबस्क्रायबर आमच्या चॅनेलला येत असतात, ते हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असतात, त्यांनी कदाचित अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील, त्यामुळे त्यांना एस आय पी म्हणजे काय हे देखील समजलं पाहिजे. म्हणून अगदी थोडक्यात आपण हे पाहणार आहोत. तर एस आय पी म्हणजे नक्की काय ते आपण आता थोडक्यात बघूयात. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता सोप्या शब्दात जर सांगायचं झालं तर तुम्ही काय करता, दर महिन्याला एक ठराविक रक्कम जी आहे ती म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करता. ही रक्कम छोटी असू शकते अगदी पाचशे रुपयापर्यंत किंवा अगदी मोठी असू शकते पन्नास हजार रुपयापर्यंत. तुमच्या बजेटनुसार तुम्ही ठरवता की दर महिन्याला किती पैसे गुंतवायचे. ही रक्कम तुम्ही नियमितपणे म्हणजे दरमहा असेल किंवा दर क्वार्टरला असेल किंवा दर वर्षी असेल ती तुम्ही इन्व्हेस्ट करता. आणि मग काय होतं, तर म्युच्युअल फंडामधले जे एक्सपर्ट लोक असतात ते तुमचे पैसे घेतात, ते Share Market, बॉन्ड्स किंवा इतर ठिकाणी इन्व्हेस्ट करतात, यातून तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतात. हे झालं एस आय पी बद्दल. आता एस आय पीची एक खास गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर कंपाऊंडिंग. कंपाऊंडिंग म्हणजे तुम्हाला ज्या पैशावर व्याज मिळतंय त्या व्याजाची पुन्हा इन्व्हेस्टमेंट केली जाते, त्यावर पुन्हा व्याज मिळतं आणि जितकी जास्त काळ तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट करता तेवढे तुमचे पैसे जे आहेत ते वाढत जातात, त्याचं कंपाऊंडिंग होत जातं. म्हणून लॉंग टर्ममध्ये एस आय पी फायद्याची आहे असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की एक कोटी रुपये जमवायला किती वेळ लागणार, बरोबर? शिवाय एक कोटी जमवायला किती पैसे इन्व्हेस्ट करायला लागणार हेही तुम्हाला माहित नाहीये. तर आता आपण त्याचं उत्तर पाहणार आहोत. एक कोटी रुपये जमवणं हे तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या कालावधीवर डिपेंड आहे, शिवाय तुम्हाला किती रिटर्न्स अपेक्षित आहेत त्यावर सुद्धा अवलंबून आहे. म्युच्युअल फंडामध्ये साधारणपणे दहा ते बारा टक्के वार्षिक रिटर्न्स गृहीत धरले जातात. काही वेळा त्यापेक्षा जास्त मिळू शकतात, काही वेळा कमी देखील मिळू शकतात. सरासरी आपण बारा टक्के रिटर्न्स गृहीत धरूयात. आता वेगवेगळ्या कालावधीसाठी किती इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायला लागेल ते आपण थोडक्यात पाहूया. समजा तुम्हाला दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये कमवायचे आहेत, बरोबर? तर तुम्हाला दर महिन्याला पंचेचाळीस हजार रुपयांची इन्व्हेस्टमेंट करायला लागेल. आता हे ऐकून तुम्ही म्हणाल की मी एवढे पैसे कुठून आणायचे, पण तसं नाहीये. दहा वर्ष हा खूप कमी कालावधी आहे. इतक्या कमी वेळामध्ये जर तुम्हाला एक कोटी रुपये जमवायचे असतील तर तेवढी जास्त इन्व्हेस्टमेंट सुद्धा तुम्हाला करावी लागेलच. पण समजा आता तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्याची सुरुवात केली तर पस्तीसाव्या वर्षी तुम्ही करोडपती होऊ शकता. आता थोडा कालावधी जो आहे तो वाढवून बघूयात. जर तुम्ही पंधरा वर्षांचा कालावधी घेतला तर तुम्हाला दरमहा फक्त एकवीस हजार पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट करायला लागेल. याचा अर्थ जर तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सुरुवात केली तर वयाच्या चाळीसाव्या वर्षीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये एक कोटी रुपये असतील. आणि हो, यामध्ये तुम्ही अडोतीस लाख जवळपास गुंतवणूक केलेली असेल, उरलेले जे पैसे आहेत ते कंपाऊंडिंगमुळे तुम्हाला मिळणार असतील हे लक्षात ठेवा. आता आपण अजून एक हे सिनारिओ बघूयात की तुम्ही वीस वर्षांचा विचार केला तर तुमची मासिक एस I P G आहे ती आणखी कमी होईल. तुम्हाला फक्त अकरा हजार रुपये दरमहा इन्व्हेस्ट करायला लागतील. म्हणजे वयाच्या पंचवीसाव्या वर्षी जर तुम्ही सुरुवात केली तर वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत तुम्ही करोडपती व्हाल. आता यामध्ये तुम्ही फक्त जवळपास साडेसव्वीस लाख तुम्ही इन्व्हेस्ट केलेले असतील आणि बाकीचे जे पैसे आहेत जवळपास चौऱ्याहत्तर लाख रुपये ते तुम्हाला कंपाऊंडिंगमुळे मिळेल. आता जर तुमच्याकडे पंचवीस वर्षांचा वेळ असेल तर मासिक एस I P आणखी कमी होईल. तुम्हाला फक्त महिन्याला सहा हजार रुपये दरमहा इन्व्हेस्ट करायला लागतील. याचा अर्थ जर तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सुरुवात केली तर वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत तुम्ही करोडपती व्हाल. यामध्ये तुम्ही फक्त अठरा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली असेल आणि बाकीचे जे पैसे आहेत ते तुम्हाला कंपाऊंडिंगद्वारे मिळणार असतील. तुमच्या आता एक लक्षात आलेलं असेल की तुम्ही जितका जास्त काळ इन्व्हेस्टमेंट करता तितकी कमी रक्कम इन्व्हेस्ट करायला लागते. हाच तर एस I पीचा फायदा आहे. जर तुम्हाला एस I पीचा फायदा घ्यायचा असेल तर काय करायला लागेल की एस I P तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढा लवकर सुरू करा. तुम्ही आता वयाच्या विसाव्या वर्षी सुरुवात केली तर तुम्हाला फक्त तीन हजार तीनशे रुपये दरमहा इन्व्हेस्ट करायला लागतील आणि वयाच्या पन्नासाव्या वर्षी तुमच्याकडे एक कोटी रुपये असतील. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की एस I P साठी मी कुठला म्युच्युअल फंड निवडला पाहिजे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे तुमचं टार्गेट काय आहे, तुमची रिस्क घेण्याची क्षमता किती आहे आणि त्यानुसार तुम्ही त्या फंडांची निवड केली पाहिजे. म्युच्युअल फंडाचे काही प्रकार आपण थोडक्यात पाहूयात ज्यावरून तुम्हाला कळेल की बाबा कुठला म्युच्युअल फंड आहे तो आपल्यासाठी कदाचित योग्य ठरू शकेल. सगळ्यात अगोदर आपण लार्ज कॅप फंड बद्दल बोलूयात. हे फंड जे असतात ते स्थिर कंपन्या, मोठ्या ज्या कंपन्या असतात त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आता या कंपन्या म्हणजे कोणत्या, तर रिलायन्स असेल, H D F C bank असेल, टी सी एस असेल. हे फंड तुलनेनं सुरक्षित असतात, रिस्क कमी असते कारण या कंपन्या मजबूत असतात, त्यांचा ॲव्हरेज रिटर्न दहा बारा टक्के असतो. जर तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची नसेल तर लार्ज कॅप फंड हा तुम्हाला चांगला पर्याय ठरू शकेल. याशिवाय मिड कॅप फंड आहे, स्मॉल कॅप फंड आहेत, हे पर्याय आहेत पण तिथे तुम्हाला थोडी रिस्क जास्त असते. मात्र रिस्क जास्त असल्यामुळे तिथे रिटर्न सुद्धा तेवढे जास्त मिळतात. कदाचित तुम्हाला बारा ऐवजी पंधरा टक्के रिटर्न मिळतील किंवा थोडी त्याहून जास्त मिळतील. हे फंड्स जे आहेत ते थोड्या कमी साईजच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात, चढ उतार इथे जास्त असतात. जर तुम्ही तरुण असाल, तुमच्याकडे पंधरा वीस वर्षांचा कालावधी असेल तर तुम्ही ही रिस्क घेऊ शकता, या फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. यातील आणखी एक महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे फ्लेक्सी कॅप फंड्स. हे फंड्स काय करतात तर लार्ज कॅप म्हणा किंवा मिड कॅप म्हणा आणि स्मॉल कॅप म्हणा या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, त्यामुळे तुमचा जी काही रिस्क आहे आणि रिटर्न जे आहे त्याचा बॅलन्स राखला जातो. जर तुम्हाला काय निवडावं हे समजत नसेल तर सरळ फ्लेक्सी कॅप फंडामध्ये तुम्ही पैसे गुंतवायला सुरुवात करू शकता. आता शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे फंड निवडताना आणखी कोणता विचार करावा, तर सगळ्यात अगोदर त्या फंडाचा तुम्ही इतिहास, हिस्ट्री पाहिली पाहिजे. गेल्या पाच दहा वर्षामध्ये त्याचे रिटर्न्स कसे आहेत ते तपासलं पाहिजे. सातत्यानं चांगली कामगिरी जे फंड आहेत त्याची यादी काढली पाहिजे. फंड मॅनेजर कोण आहे ते तपासलं पाहिजे, त्याचा अनुभव काय आहे, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे हे तपासलं पाहिजे. त्या फंडाचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो तपासला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या फंड्समध्ये तुम्ही केली पाहिजे, जेणेकरून डायव्हर्सिफिकेशन होईल आणि तुमची रिस्क जी आहे ती कमी होईल. एक कोटी रुपये जमवायचं तुमचं जे स्वप्न आहे ते जर पूर्ण करायचं असेल तर फक्त एस आय पी सुरू करून थांबू नका. काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. जितक्या लवकर तुम्ही एस आय पी सुरू कराल तितकं तुमचं ध्येय सोपं होईल. एस आय पीची खासियत म्हणजे काय तर डिसिप्लिन, शिस्त. दरमहा न चुकता रक्कम जी तुमची ठरलेली आहे ती इन्व्हेस्ट करा. मार्केट खाली गेलं वर गेलं तरी थांबू नका. खाली गेल्यानंतर तुम्हाला जास्त युनिट्स विकत मिळतात, मार्केट वर गेल्यानंतर तुम्हाला त्याचा भाव वाढतो, त्यामुळे जास्त फायदा होतो, तुमचं उत्पन्न वाढतं. तसं तुम्ही एस आय पीची रक्कम देखील वाढवा. आत्ता तुम्ही दहा हजार रुपये मासिक एस आय पी सुरू केली तर दरवर्षी ती समजा एक हजार रुपयांनी जरी वाढवली तर तुमचं टार्गेट लवकर पूर्ण होईल. याला स्टेपअप एस आय पी असं म्हणतात. शेअर मार्केटमध्ये चढ उतार होत राहतात, मात्र एस आय पी लॉंग टर्म मध्ये तुम्हाला कायम महत्वाची ठरते, चांगला फायदा मिळू शकतो, तरच तुम्ही करोडपती होऊ शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि Paisa Pani चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी तुम्हाला एस आय पी बद्दल आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा, आम्ही त्याची उत्तर द्यायचा तुम्हाला प्रयत्न करू. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.